नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. पाकिस्तानबरोबरच्या सगळ्या या धुमश्चक्रीमध्ये काही बातम्या खूप दबल्या गेल्या. आम्ही आवर्जून त्याच्यातले एक एक विषय आता समोर मांडतो आहोत. सर्वोच्च न्यायालयाने एक ह्याच काळामध्ये रोहिंग्यांच्या संदर्भामध्ये एक खणखणीत असा आदेश, आम्ही जी नेहमी भाषा वापरतो तसं ह्या लेब्रांडो वकील जे आहेत कॉलिन गोन्साल्विस आणि प्रशांत भूषण यांना थप्पड लगावलेली आहे. प्रकरण असं घडलं की सर्वोच्च न्यायालयाचे तीन न्यायमूर्ती माननीय सूर्यकांत, माननीय दीपांकर दत्त आणि माननीय कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठापुढं ह्या रोहिंग्यांची याचिका घेऊन हे जे स्वतःला तथाकथित हे सगळे जे पुरोगामी काय म्हणता येईल त्याला मानवाधिकार यांना फार कळवळा आलेला आहे असे प्रशांत भूषण आणि कॉलिन गोन्साल्विस हे जे दोन वकील गेलेले होते त्यांनी अशी मागणी केलेली होती की हे जे रोहिंग्या मुसलमान भारतामध्ये आलेले आहेत आणि त्यांना आपण आश्रय दिला पाहिजे. आता एक लक्षात घ्या, फक्त कुणीतरी शरण आलेलं आहे आणि त्याला आश्रय द्या इतका मुद्दा असला असता तरी वेगळं होतं. दोन गोष्टी सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सरकारच्या वतीने फार स्पष्ट केल्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरती संरक्षण किंवा कुठल्याही अशा निर्वासित नागरिकांना आश्रय द्यायचा आहे ह्याचा कुठल्याही कराराशी भारत बांधलेला नाही. त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरती एखाद्या समूहाला निर्वासित घोषित करणे आणि त्यांना आश्रय देणे असं जर काही ठरलं गेलेलं असेल तर ह्याचा कुठलाही करार याचा भारत स्वतः एक हिस्सा नाही, भारतानं स्वाक्षरी केलेला नाही. त्याच्यामुळे भारत यांना आपल्याकडे आश्रय देण्यास बंधनकारक भारताला नाही. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट तुषार मेहतांनी सांगितली आणि ह्या न्यायमूर्तींनी सुद्धा त्याचा उल्लेख आवर्जून केलेला आहे की राष्ट्रीय सुरक्षाला धोका असल्यामुळे हे जे सगळे घुसखोर आहेत, निर्वासित म्हणच्या नावाखाली म्हणून आलेले, त्यांना इथे राहण्याचा काहीही अधिकार नाही. आता बघा हा बदमाशपणा कसा चालतो, म्हणून मी तुम्हाला त्याच्यातल्या कायद्याच्याही थोडंसं पुढं जाऊन काही गोष्टी तुमच्यासमोर ठेवू इच्छितो, कायद्यापेक्षा वेगळ्या अशा. कायद्यानं तर सरळ सरळ सांगितलं, सॉलिसिटर जनरलनी जी मांडणी केलेली होती सरकारच्या वतीनं ती ह्यांना पटली, ह्या तिन्ही न्यायमूर्तींना. त्यांनी स्पष्टपणे कुठल्याही निर्वासित भारतामध्ये येऊन राहण्याचा अधिकार नाही, मानवाधिकारच्या पातळीवरती त्यांची काय मदत करायची ते करा आणि त्यांना होईल तितक्या लवकर पहिली फुर्सत से निकल म्हणून आम्ही ते शीर्षक दिले, ते मी फिरतं ना पहिली फुर्सत से निकल, तसं पहिल्यांदा ह्यांना बाहेर काढा. आणि ह्यांचा कळवळा घेणारे हे बदमाश बघा, हे सगळे लोक सी ए एच्या बाबतीमध्ये मात्र उलट बोलत होते.
जे नागरिक एकेकाळी अखंड भारताचा भाग होते, फाळणीच्या काळामध्ये आम्ही आमच्याकडच्या अल्पसंख्याकांची काळजी घेऊ तितकीच काळजी तुम्हाला तुमच्याकडच्या अल्पसंख्याकांची घ्यावी लागेल असा करार झालेला होता. आपण आपल्याकडच्या मुसलमानांची जशी आणि जी काळजी घेतली त्यांच्या वाढलेल्या संख्येवरून सरळ सरळ तिचा प्राथमिक पुरावा मिळतोय. त्याच्या नेमकं उलट बांगलादेश असो किंवा पाकिस्तान असो, अफगाणिस्तान सुद्धा असो, ह्या सगळ्या ठिकाणी असलेले जे अल्पसंख्याक आहेत त्यांची संख्या प्रचंड प्रमाणात घटत गेली, त्यांना अत्याचार सहन करावे लागले. आणि असे जे सगळे पीडित असे आहेत, रिलिजियसली पर्सिक्युशन असा तो शब्द आहे, धर्मा धर्मामुळं जे पीडित आहेत त्यांना अधिकार नागरिकत्व देण्याच्या संदर्भात सी ए ए कायदा आणलेला होता, आलेला आहे. तेव्हा या सगळ्यांनी किती आरडाओरडा केला की तुम्ही मुसलमानांना का नाही म्हणताय म्हणून. प्रत्यक्षामध्ये मुसलमान असा शब्दच त्याच्यामध्ये नव्हता, कारण ते काही धार्मिकदृष्ट्या त्या ठिकाणी पीडित नाहीयेत. पाकिस्तानमध्ये मुसलमान म्हणून कोणावरती अत्याचार झालेला नाहीये, बांगलादेशमध्ये मुसलमान म्हणून कोणावरती अत्याचार झालेला नाहीये, अफगाणिस्तानमध्ये मुसलमान आहे म्हणून कोणावरती अत्याचार झालेले नाहीयेत, पण हिंदू आहे, पारसी आहे, ज्यू आहे, शीख आहे, बुद्ध आहे म्हणून त्यांच्यावरती तिथं अत्याचार झालेले आहेत. ह्यांचा बदमाशपणा बघा, सर्वोच्च न्यायालयाची थप्पड मिळाल्याच्यानंतर हे आता हे समोर येतंय गोष्ट स्पष्टपणे की तुम्हाला आपलेच हिंदू असलेले भारतामध्ये त्यांना ज्यांनी शरण आलेले आहेत, नागरिकत्व मागितलेलं आहे, अशांना आपण नागरिकत्व देण्याच्या संदर्भात कायदा केला तर तुम्ही त्याला विरोध करता. आणि जे घुसखोर आहेत ज्यांचा आपला काहीच संबंध नाही आणि इतकं करूनही ते काही इथे येऊन शांततेत राहत नाहीयेत. ह्या घुसखोरांमुळं आपण काश्मीरमध्ये काय आणि कशा पद्धतीचं अगदी आत्ताच्या पहलगामच्या अटॅकपर्यंत निरपराध लोकांची यांनी कशी हत्या केलेली, इथले सगळे संसाधनं वापरून इथली सगळी व्यवस्था कशी सगळी उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केलेला आहे. या रोहिंग्या मुसलमानांमुळं किती प्रचंड प्रमाणामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि ह्यांना त्यांचा कळवळ आहे. आमचा आक्षेप इथं आहे, जे आपले हिंदू बांधव आहेत, ज्यू आहेत, ख्रिश्चन आहेत, बुद्ध आहेत, शीख आहेत, पारसी आहेत, ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये जे की आपलाच एक काळ भाग होता तशा अर्थाने त्यांचा हक्क पण आहे या भूमीवरती. आणि जेव्हा ते शरण येऊन शांतपणे जेव्हा अर्ज करतायत तरी तुम्ही त्याला विरोध करता आणि हे घुसखोर आहेत, ह्यांच्यामुळं त्रास होतो, इथल्या सगळ्या संसाधनांची ते लूट करतात. आणि ह्यांचा पंतप्रधान एकेकाळी भर संसदेमध्ये असं म्हणालेलं आहे की संसाधनावरती पहिला हक्क मुसलमानांचा कसा. हे ढोंग इथं आहे. न्यायालयाला हे सगळं ढोंग यांचं ओळखता आलं आणि त्यांनी स्पष्टपणे निर्वासितांना भारतात राहण्याचा अधिकार नाही, हे जे सगळे घुसखोर आहेत त्यांना पहिली फुर्सत से निकल हे शब्द म्हणजे आपण त्या न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं रूपांतर आपल्या बोलीभाषेमध्ये करायचं असेल तर पहिली फुर्सत से निकल असंच करावं लागेल ते. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो आम्ही वारंवार सांगतो आहोत की कुठली गोष्ट घ्यायची आणि सर्वोच्च न्यायालयात जायचं आणि तिचा वेळ खायचा, हा जो बदमाशपणा चाललेला आहे. कितीतरी विषय तुम्ही घ्या, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीमध्ये हे सर्वोच्च न्यायालयात जाणार, सर्वोच्च न्यायालयाचा वेळ खाणार आणि इतकं सगळं करून म्हणजे आत्तासुद्धा वक्फच्या प्रकरणात काय आणि कशा पद्धतीने वेळखाऊपणा काढला जातो आहे. राम मंदिरासाठी तर अठ्ठावीस वर्ष लागली, जुनं जाऊ द्या, मी आत्ताच सांगतो. राम म्हणजे बाबरी मस्जिद पडल्याच्या नंतर काशी विश्वनाथ, मथुरा, प्रत्येक गोष्टीमध्ये न्यायालयामध्ये खल करत बसायचं, बारीक बारीक गोष्टीमध्ये आक्षेप घ्यायचे आणि वेळ काढूपणा करायचा. आणि त्याच्या नेमकं उलट हे असे जे बाकीचे विषय आहेत ते तातडीनं कसे वरती येतात, तातडीनं सर्वोच्च न्यायालयापर्यंत कसे पोहोचतात. तुम्हाला रोहिंग्याचा कळवळा येऊन तातडीनं सर्वोच्च न्यायालयात जाणे, सर्वोच्च न्यायालयाने किमान ते सुनावणीस घेणे, आणि इथं तर नुसतं वर्षानुवर्ष लाईन लावून बसलेले आहेत केसेस. का नाही मथुरेची केस लवकर मार्गी लागत, का नाही काशी विश्वनाथ ज्ञानवापीचं सगळं प्रकरण लवकर मार्गी लागत? प्रत्येक बारीक बारीक गोष्टीमध्ये अडथळे आणायचे, काही काढायचे, तांत्रिक मुद्दे उपस्थित करायचे, कायद्याचे मुद्दे उपस्थित करायचे आणि केस लांबवायचे. आणि इथे मात्र तुम्हाला रात्री दोन वाजता याकूब मेमनसाठी तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे उघडलेले असतात. हा जो सगळा भंकसपणा ह्या पुरोगाम्यांनी न्यायालयाला हाताशी धरून चालवलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये तीव्र असा संताप सर्वसामान्य लोकांमध्ये त्याचा पसरलेला आहे, सर्वसामान्य लोकांमध्ये प्रचंड राग आहे. हे ओळखून ह्यांनी तर ताबडतोबीनं त्याच्यावरती तर म्हणजे आदेश तर दिलेलाच आहे, प्रत्यक्ष अंतिम निर्णय त्याच्या बाकीच्या सगळ्या संदर्भामध्ये पुढच्या तारखेच्या नंतर आणि जेव्हा केव्हा यायचं ते येईल. पण न्यायालयाने सुद्धा याची दखल घेतली. वक्फच्या प्रकरणामध्ये सुद्धा यांनी असंच स्थगिती मागायचा प्रयत्न केला होता, अजून दिलेली नाही. ह्या सगळ्या लिब्रांडूंवरती आक्षेप हा आहे. न्यायालयाने ओळखलं सगळ्या घुसखोरांना, रोहिंग्यांना पहिले फुर्सत से निकल जे सांगितलं त्याच्याबद्दल न्यायालयाला मनपूर्वक धन्यवाद. हे जे सगळे अशा पद्धतीने फुटीरतावाद्यांचे पाठीराखण करणारे जे सगळे आहेत बदमाश, यांना आपण सामाजिक पातळीवरती सुद्धा बहिष्कृत केलं पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.